गेले दोन दिवस सातगाव पठार भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. विशेषतः बुधवारी रात्री पावसाचा जोर वाढला आहे आणि आता आपण जे पेठचं गाव आहे तिथं वेळ नदीचं जे पात्र आहे त्या पात्रावर आहे. पेठ जे गावाला जोडणारा जो पूल आहे त्या पुलावरून पाणी वाहत आहे. वेळेश्वर जे मंदिर आहे कुरवंडीच्या जवळ, तिथून ही वेळ नदी उगम पावते आणि रात्री आणि सकाळी चालू असलेल्या पावसामुळे नदीत वेळ नदी दुथडी भरून वाहत आहे. गेल्या तीन वर्षात प्रथमच वेळ नदीला पूर आल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलं. सद्यस्थितीत आपण आता वेळ नदीचं विहंग विहंगम दृश्य घेत आहे. वेळ नदी आता फुल भरून दुथडी भरून वाहत आहे आणि जी पेठची स्मशानभूमी ती सुद्धा आता पाण्यात गेलेली आहे. सद्यस्थिती चालू असलेल्या पावसामुळे नदीला पूर आला आहे, त्यामुळे सकल भागात पाणी साचलेलं आहे आणि विशेष करून शेतीला किंवा ज्या विहिरी आहेत त्याला या पाण्याचा फायदा हो होईल असं शेतकऱ्यांनी सांगितलं. आता माझ्या समोर शेतकरी आहे, तर त्यांना आता आपण विचारू नेमकं काय वेळ नदीची काय परिस्थिती, काय वाटते. आता ते छत्री डोक्यावर घेऊन उभे आहेत आणि आम्ही आता नदी पात्रात आहे. तर काय मत आहे, काय काय नाव तुमचं?
अशोक बाबूजी धुमाळ.
हा, काय परिस्थिती आहे आता?
एकदम उत्तम परिस्थिती आहे की पाऊस चांगला झालेला आहे आणि गेले दोन तीन वर्ष नदीला पाणी आलेलं नव्हतं, तर ह्या वर्षी चांगलं पाणी म्हणजे पुलावून आत्ता पाणी चालू आहे, तर एकदम आनंदाचे दिवस आल्यासारखं वाटायला लागले.
हां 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 आनंदाचे दिवस आहे ना.
हो हो
आता हा पूल बंद ठेवला, इकडे गाडी लावली आहे कारण भविष्यात काही घटना घडू नये किंवा यासाठी इथं गाड्या आडव्या लावल्यात आणि कोणी या नदीपात्रात येऊ नये यासाठी खबरदारी ग्रामपंचायत प्रशासन किंवा ग्रामस्थांनी घेतली आहे. तर गेल्या तीन तीन वर्षात पहिल्यांदाच हा पूर आहे का
स्वतः सरपंच. हो, गेल्या तीन वर्षात पहिल्यांदाच हा पूल आहे.
पूर आलेला आहे, त्याच्यामुळं यंदा पाऊस पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी मिटेल असं वाटतंय.
हा, बऱ्यापैकी हा वाटतंय.
हा हा तर माझ्या शेजारी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव धुमाळ आहेत, तर त्यांच्याकडून नेमकं काय परिस्थिती आहे वेळ नदीची त्यांच्याकडून समजून घेऊया. बोला दिलीपराव.
गेले तीन वर्षे वेळ नदीला पूर आलेला नव्हता. सतत सहा चार पाच दिवस सातगाव पठारामध्ये जो रिमझिम पाऊस आहे आणि कालपासून पावसाने जोर धरला होता, त्याच्यामुळं निश्चितच विहिरींची पाणी पातळी म्हणा किंवा भविष्यातली जी पाणी टंचाई आहे ती दूर होण्यास मदत होईल.
हां, शेती पिकांना काय फायदा होऊ शकतो का? शेती पिकांचं नुकसान होऊ शकतं?
नाही, सध्या तरी शेती पिकांचं काही नुकसान नाही आहे. उलट हा पाऊस पूरकच आहे, पण फक्त जर जास्त दिवस हा टिकून राहिला तर थोडा परिणाम होऊ शकतो.
होऊ शकतो.
तर बघा, एकंदर आता वेळ नदीच्या पात्रातच आपण उभं आहे आणि वेळ नदी दुथडी भरून वाहत आहे. गेल्या तीन वर्षात प्रथमच पूर आल्याचं येथील शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी सांगितले. एकंदर झालेला पाऊस हा समाधानकारक आहे आणि गो गेली म्हणजे पुढील दोन दिवस सुद्धा पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे, पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नदीपात्रात कोणी जाऊ नये किंवा शेतीपंप किंवा काही बाजूला काढण्याचाही कोणी प्रयत्न करू नये, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आता बघा, इथं स्मशानभूमी आहे, ती पाण्यात खगेली आहे आणि इकडं जे ह्या बाजूला शेड आहे, दशक्रिया शेड, ते सुद्धा पाण्यात आहे. आणि आता जो डांबरी रस्ता आहे, समजा जो नाशिकहून किंवा मंचरचे मंचरहून पुण्याकडे जाणारा जो रस्ता आहे, खेडके जाणारा जो रस्ता आहे, जुना जुना रस्ता, तर तो सुद्धा पाण्याखाली आहे आणि सध्या मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. त्यामुळं शेतकरी सुद्धा समाधानी आहे आणि एकंदर झालेला पाऊस हा सगळ्या शेती पिकाला उपयुक्त ठरेल. दिवाळीनंतर किंवा उन्हाळ्यात जी पाणी टंचाई भासते त्याला सुद्धा फायदेशीर ठरण्याची शक्यता आता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. वेळ नदीच्या पात्रात आहे आणि सातगाव पठार भागातील प्रगतशील शेतकरी जयसिंगराव एरंडे आणि सरपंच संजय पवळे पेठचे. तर आपण वेळ नदी पात्रात आहे, नेमकी पावसाची काय परिस्थिती जयसिंगराव बोला.
काल परवापासून पाऊस जोरदारपणे पडतोय आणि शेतीला पूरक अशा पावसाची गरज होती. बटाट्याची लागवड झाली, वीस पंचवीस तीस दिवस झालेले आहेत. बटाट्याचं पीक जोरदार आलं होतं आणि या पावसाने त्याला खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. परंतु जर पाऊस जर एवढ्यावर थांबला तर ठीक, जर का अजून एक दोन दिवस अशाच पावसाची परिस्थिती राहिली तर पूर्ण बटाटा इतकं महागडं पीक आहे, सत्तर ऐंशी हजार रुपये त्याला एकरी खर्च येतोय. जर पाऊस नाही उघडला तर हे पूर्ण पीक पाण्याखाली जाऊन शेतकऱ्यांना धोका होण्याची फार शक्यता वाटत आहे. परंतु माझी मेघराजाला प्रार्थना आहे का झाला इथपर्यंत बाबा तू ठीक आहेस, आम्हाला जीवदान दिलं, विहिरीला पाणी आलं, नदीला पाणी आले, तलाव भरलेले आहेत, त्याच्यामुळं शेतकरी खूप समाधानी आहे. परंतु जर एवढ्यावर थांबला तर ठीक, जर का याच्यामध्ये वाढ झाली तर सगळी टोटल पिकअप पाण्याखाली जाऊन शेतकरी चिंताग्रस्त होतील, भयभीत होतील, आलबी पोटा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही, सुटणार नाही, या चिंतेत राहतील. याची काळजी आम्हाला करावी लागेल. धन्यवाद.
ठीक आहे, आता जे पेठचे सरपंच आहेत, तुमचं काय मत आहे, आज आलेला पाऊस फायदेशीर काय, काय मत आहे तुमचं?
शेतकरी आपण नेहमी पाहतो, शेतकरी प्रत्येक ठिकाणी अडचणीतच असतो. आज आजपर्यंत परिस्थिती अशी होती की पाऊस नव्हता तरी शेतकरी अडचणीत होता आणि शेतकऱ्याला चिंता होती. आणि आज कालपासून पाऊस पडतोय तरी शेतकरी आता पुन्हा चिंता करायला लागलेला आहे, कारण हा पाऊस पडतोय, हा अतिवृष्टीसारखा पाऊस आहे. रात्री पहाटे पाच वाजल्यापासून पूर आलेला आहे. आता आम्ही पाणी केली, बऱ्याचशा बटाट्याच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. तरकारी पीक जवळजवळ गेल्याच जमा आहे. बटाट्याचं पीक आमच्या इथं जोरात असतं, ते जर आज दिवसभर पाणी सा पाऊस चालू राहिला किंवा उद्या संध्याकाळपर्यंत जर पाऊस नाही उघडला तर बटाट्याचं पीक सुद्धा धोक्यात येणार आहे. त्यामुळं मेघराजाकडे आमची विनंती आहे, म्हणजे मागणी आहे का बाबा आज संध्याकाळपर्यंतच पड, त्या जास्त जर पडला तर आम्हाला शेतकऱ्यांना अडचणीत आणशील आणि शेतकऱ्याचं जीवन असह्य होईल.
एकंदर झालेला पाऊस हा रब्बी हंगामाच्या दृष्टीने दिवाळीनंतर जी पाणी टंचाई जाणवते किंवा उन्हाळ्यात त्या दृष्टीने योग्य आहे, काय मत आहे सरपंच?
नाही, तसा तर योग्य आहे, परंतु आज बटाट्यासारखं जास्त भांडवल असणारं पीक आमच्या शेतामध्ये आहे आणि तेच जर पीक आमचं जर गेलं, जर नुकसान झाली तर पुढच्या पिकाचं आमची लेवल होणं पण मुश्किल होईल.
बर, एकंदर म्हणजे आता तुमचं काय म्हणणं आहे का पावसाने कुठेतरी थांबलं पाहिजे आणि जर थांबलं नाही तर जे भांडवली पीक आहे बटाटासारखं ते पिकाला सुद्धा धोका होऊ शकतो.
हो, पाऊस.
आणि एकंदर हा झालेला पाऊस समाधानकारक असला तरी पिकांच्या दृष्टीने हानिकारक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत आता आपण नेमका आता नदीमध्ये वेळ नदीच्या पात्रात आहे आणि वेळ नदीला आता पूर आलेला दिसतोय. रात्री आणि पहाटे पहाटे इथं फुल पाणी होतं, परंतु आता काही प्रमाणात ओसरले, परंतु पावसाचा जोर मात्र कमी होण्यासाठी हे होत नाही. त्यामुळे भविष्यातही बी पाऊस हा जर असाच राहिला तर शेती पिकं धोक्यात येण्याची शक्यता आहे. जयसिंगराव, काय मत आहे तुमचं, बोला.
नाही नाही आतापर्यंतची परिस्थिती लोकांना सुखदायी वाटते, कारण पाण्याचा प्रश्न मिटला, चाऱ्याचा प्रश्न मिटला आहे, नदीला पाणी आले त्यामुळे लोक खुश आहेत. परंतु पाऊस जर नाही थांबला तर परिस्थिती धोक्यात जाऊ शकते, अशी परिस्थिती आता सध्या पाहायला मिळत आहे. परंतु पाऊस उघडेल अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे आणि जर पाऊस नाही उघडला तर धोका होऊ शकतो. तो धोका आम्ही नाकारू शकत नाही, कारण पिकं तशी बटाटा सोडा तर बाकी पिकं ती गेल्यातच जमा आहेत, कारण इतकं पावसाचं वातावरण तयार झाल्यामुळं इतक्या पावसाने ती पिकं राहू शकत नाही. राहिलाय तो बटाटा, आता बटाटा राहिलेला आहे, परंतु पाऊस थांबला तर बटाटा राहील आणि पाऊस जर नाही थांबला तर बटाटा पण थांबणार थांबणार नाही, आम्हाला सोडून जाईल अशी शक्यता आम्हाला आता वाटू लागलेली आहे.
एकंदर तरकारी पिकाला हा पाऊस धोकादायक आहे असं काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
छोट्या मोठ्या शेतकऱ्यांनी काही सोयाबीन होतं, काही काकडी होती, काही दोडका होता, थोडीफार टोमॅटो होती, जी हात चुळावर लावलेली होती ती पिकं पूर्ण गेलेली आहेत. राहिलाय तो आमचा बटाटा आहे, तो सुद्धा आता चांगला जोमात दिसतोय, ठीक आहे. परंतु पाऊस उघडल्याच्या नंतर ते खताचा मलशीच भाग पूर्ण वाहून जाईल आणि वाहून गेल्यानंतर पिकाची वाढ कमी होईल. पिकाची वाढ कमी झाल्यावर त्याचा गणितावर परिणाम होतो, त्याचा उत्पादनावर परिणाम होतो, मग बटाट्याच्या उत्पादनात घट होईल आणि घट झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला परवडणार नाही अशी परिस्थिती आता पाहायला मिळते.
एकंदर झालेला पाऊस हा म्हणजे भविष्याच्या दृष्टीने चांगला जरी असला तरी सद्यस्थितीत तरकारी पिकाला किंवा बटाटा पिकाला धोका होण्याची शक्यताही सातगाव पठाराचे उद्योजक अशोकराव बाजार यांनी मगाशी फोन करून सांगितलं आणि त्या संदर्भात रामशेठ तोडकरही संपर्कात आहे. भविष्यात कुठलाही धोका होऊ नये यासाठी सर्वजण सावधानतेने आहे. आणि इथं बघा आता जी वेळ नदी आहे तिथं फुल पात्र भरून वाहत आहे, त्यामुळे लोकांनी येण्या जाण्यासाठी या पुलावून जाऊ येऊ नये म्हणून इथं वाहनं लावले आहे. म्हणजे भविष्यात धोका निर्माण होऊ नये यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न केले आहेत. ग्रामपंचायत प्रशासन संजय पवळे हे सुद्धा इथे लक्ष ठेवून आहेत आणि त्यामुळे कुणीही वेळ नदी पात्रात घुसण्याचा प्रयत्न करू नये, भविष्यात अडचण होऊ शकते अशा पद्धतीने. बघा आता हा जो मोटरसायकलवाला गेला हा म्हणजे जीव धोक्यात घालून गेलेला आहे आणि असं झाल्यावर घटना होतात, पण परंतु आता इथं पाणी दिसूनही तो बेधारकपणे गेला. अशा घटना होऊ नये यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे.